महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू हृदयी सम्राट बाळासाहेब ठाकरे क्रांतिकारक बिरसा मुंड्या बिरसा मुंडा राभाजी भांगरे सर्व महापुरुषांना मी प्रथा वंदन करते आणि व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व मान्यवर महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब शिंदे साहेबांचे चिरं पाणी खरं तर वाटीने पाहू ¡Gracias! <laughs> मुलगा नवरा जर चांगल्या कंपनीत किंवा नोकरीमध्ये काम केलं तर त्यांना सन्मान भेटत असतो पण माझ्या माता बहिणीला कुठेही सन्मान भेटत नाही आणि त्यांचा कोणीही दुकान आणून घेत नाही